Hey, what you doing?
वास वास, smell smell.
Oh, tell me.
भविष्य भविष्य. ही ही आहे, ही आहे लाईन
हे बघ.
Line.
देते, लाईन लाईन ही खालून वरपर्यंत जाते, बरोबर?
Oh, line. ग्रेट. बहुत अच्छा भविष्य बताया आप.
You are mister Abhay Paranjpe?
हो नाही नाही, तो पोपट मी नाही. मैना प्लीज गो कस्टमर.
Bye.
बाबू आपण
मी सीमाचा काका. ती अभय बरोबर लग्न करून बँकॉक मध्ये पळून आलेली आहे. मी पण मिसेस बरोबर फिरायला आलो होतो. म्हटलं त्यांना भेटावं. ते इथं असल्याचं कळलं. कुठं आहेत ते?
त्या त्यांच्या रूममध्ये
हो ना, जरा बोलवाल का त्यांना?
बोलतो ना मी. पण तुमचे केस आहेत ते खरे आहेत ऑफकोर्स, पण तुम्हाला सांगतो म्हणजे केस जर काढले ना तर तुम्ही सेम माझ्या बाबूराव सारखे दिसाल.
हो हो.
माझा भाचा.
हो, <laughs> तुम्ही पण सेम माझ्या मामासारखे दिसता.
<laughs> काय सांगता,
तर गेला, त्यांना बोलवा.
चमेली सारखी दिसते.
नाही, नॉर्मली हिला गुलाब म्हणतात, दिसते चमेली सारखी. तुम्ही बोलवा.
<laughs> बसा तुम्ही तोपर्यंत.
हो, बोलवा.
<laughs> अरे इथे कशाला बसताय, इथे नाही बसायचं, तिकडे खुर्च्या ठेवल्यात ना तिकडे बसायचं.
या इकडेच बघायला लागलाय, त्याला कळलं तर नसेल.
आणा आणा.
गप ना. ए बाब्या, हाणीन तुला, बस इकडं.
नाही हे आपलं <laughs> कोण कस.
मामा इकडे तुला माहित नाही लेकाच्या.
अरे इथला काय कळतोय आपल्याला? एकतर तो बोर्डावरचा काय कळत नाही, इथला भाषा कळत नाही. थोडा इंग्रजी असता तर थोडाफार जमला असता. करणार काय?
आईच्या गावात बाब्या पक्या आला, इकडेच बघायला आहे, इकडेच बघायला लागलाय.
हा, तू टेन्शन घेऊ नको. तू अभय मला वाचव, मी त्याला बघतो.
चायला चमेली.
अरे अरे मियाँ, जरा संभाल के, जवानी के जोश में बुड्ढे को अभी मार डालते थे तुम.
I am sorry sorry.
एक मिनिट.
मला ओळखता तुम्ही?
येस.
आईला बँकॉक मध्ये मला ओळखायला लागले आता.
<laughs>
जाम हवाय माझी इथे.
मी त्या दिवशी तुला बघितला पिस्तूल घेऊन गुंड मावल्यांच्या मागे पळत जात होतास ना?
काय बोलताय काय तुम्ही? काय काय परत म्हणा, काय म्हणालात?
काय म्हणालो मी?
नाही, आता आता काय म्हणालात तुम्ही?
आत्ता काय म्हणालो मी?
आता आपण धडकलो आणि तुम्ही काहीतरी म्हणालात. तुम्ही काय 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 म्हणालात?
आत्ता काय म्हणालो हेच म्हणालो मी.
हा, काय म्हणालात?
हेच म्हणालो. काय म्हणालो मी आता?
नाही नाही, हे म्हणालात, पण हे म्हणण्याआधी 3 वाक्य मागे जा.
हा,
तिथे काय म्हणालात?
3 वाक्य मागे?
हा
नाही नाही, मी जे म्हणालो ते 7 वाक्य मागे जायला लागेल त्यासाठी.
नाही जा, हरकत नाही, पण काय म्हणालात ते महत्वाचं आहे.
मेमरी वीक झाली, वय झालंय ना माझं.
नाही नाही, तुम्ही काय म्हणालात काहीतरी.
काय म्हणायचंय काय तुम्हाला नेमकं?
नाही नाही, आता तुम्ही म्हणालात ते की मी ह्याच्या मागे.
हा नाही, हे पहा, मी वृद्ध माणूस आहे, तुम्ही असं चावट बोलू नका. याच्या मागे हे घेऊन हे करून असं बोलायचं नाही.
अच्छा,
पूर्ण वाक्यात बोला काय ते.
नाही नाही, तेच हो, त्या ह्यांच्या मागे मी हे घेऊन ते कात्री नाही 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 हो, हे आपलं ते काय ते गुंडांच्या मागे धावत होतो बंदूक घेऊन, असं काहीतरी म्हणालात तुम्ही.
काय कात्री, काय बाडाची, कोयता, खमंबा. नाही नाही, मला असं वाटलं, पण तुम्ही गुंडांच्या मागे नव्हता पळत, तुम्ही एकटेच असे बोंबलत पळत जात होता, ते मी पाहिलं.
अच्छा अच्छा, चला जाऊ दे.
<laughs> ऐका ऐका, महत्वाचं काय आहे, मी त्या दिवशी पाहिलं ते, पण माझा गैरसमज झाला तो, पण तुम्ही एकटेच पळत होतात.
हा काय? हा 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 ठीक आहे, मला हवं आहे ना माझी जाम इथे.
<laughs> मी CBI.
बरं, बाय the way तुम्ही कोण? हा म्हणजे पोलीस?
हा पोलीस. सुनो मिया, चंद्रवदन बाबूराव इंद्रवदन म्हणजे CBI.
अच्छा अच्छा, बाप
बाबूराव माझा मुलगा नाही, बाप माझा.
बा हा बाबूराव ओळखत होतो, टपकावला त्याला, गेला, मेला तो, गेला.
तुम्ही ओळखता बाबूरावला? <laughs> टपकावला म्हणजे? टपकावला म्हणजे मेला. माझा बाप आहे अजून जिवंत, वय वर्ष 95 फेट.
नाही नाही, तो असेल.
हा हा, नाही नाही, जवान बद्दल नाही बोलत आहे मी, माझ्या बापाबद्दल बोलतोय.
हा बाबूराव आहे ना, हा जवान होता.
म्हाताऱ्याची मस्करी करू नका. 95 वर्षाचा आहे, फेट.
आणि तुमचं वय काय?
85.
Hi darling.
अच्छा, आणि तुमच्या मुलाचं?
मुलगा तरुण आहे, 78 वर्षाचा. हाय डार्लिंग.
अरे देवा, काय?
Oh sorry.
हा चल, झालं का?
हिला पण मी कुठेतरी बघितल्यासारखं.
नाही नाही, कुठे पाहिलं नाही. चल चल ग तू चल.
नाही नाही, ऐका, मला हिला.
Hey, who is this guy?
चड्डीतला म्हातारा आहे तो, काही बडबडतोय, पोरीनाच ओळखतो. चल.
चिमन, तू तरी एकदम चमानाच पाठविले भेंडी. आईच्या गावात आपल्याला टपकायला चांगला माणूस तरी पाठवायचा होता. <laughs> पाक्या
ए बाब्या, काय झालं?
काय नाही, कटवला पाक्याला. तुझ्या भावानी काय भंगान आयटम पाठविला माझ्या मागे. मी खरा कसा आयटम आहे तूच ओळखला आतापर्यंत.
मामी आला, मामी आला.
हे तुमचे काका बाबूराव सारखे दिसतात.
नमस्कार.
काय?
ते तुझ्या आई वडिलांनी काही संस्कार केले नाहीत काय तुझ्यावर? वृद्ध माणसांच्या खांद्यावर असं असं करतो, हात काढ.
नाही, संस्कार आहेत, संस्कार आहेत.
चल कामाला जा.
तुम्ही गप्पा मारा, मी आलोच. कामाला जातो.
<laughs>
अभय, अरे कोण हे? मी नाही ओळखत यांना.
अगं सीमा, अशी निर्वाणीची भाषा अचानक उच्चारणं म्हणजे सभ्यपणाचे लक्षण नव्हे.
आधी बस, आधी बसा, माझा परिचय मी देतो.
अरे पण मी नाहीच ओळखत.
मी CBI. हा, उठायचा प्रयत्न करू नका, पळण्याचा प्रयत्न करू नका. हॉटेल के चारों ओर मेरे आदमी फैले हुए है. एका खून झालेल्या घटनेचे तुम्ही दोघं साक्षीदार आहेत. आणि इथं काय करताय तुम्ही? एक लक्षात घ्या, आता तुम्हाला जायचंय बाबूरावकडे.
बाबूरावला मदत करायला, कळलं?
बाबूराव,
कारण तुमच्या साह्याने मी त्या बाबूरावला पकडणार आहे आणि एकदा मी त्याला पकडलं की मग तुम्ही दोघे मधुचंद्रासाठी मोकळे, कळलं? हा पत्ता घ्या, या पत्त्यावर बरोबर जायचं.
बघू.
मागे कसं जायचं ते पण लिहिलेलं आहे,
मागे.
काय सीमाजी,
कळलं?
आ?
ओळखलं की नाही तुमच्या काकांना तुम्ही?
चांगलंच ओळखलं, पटली ओळख. नाही म्हणजे ते सगळेच केस एकदम पिकले ना, त्यामुळे जरा.
काय आहे, आजकालची पोरं पटकन ओळख विसरतात. <laughs>
<laughs> बघू तुमच्या काकांनी तुम्हाला कुठला पत्ता दिलाय राहण्यासाठी.
येतो, या तुम्ही.
या.
हो.
एक मिनिट, एक मिनिट, ए थांब.
अरे चल ना लवकर. अरे बोलवायला लागलाय तो.
बाब्या, तुला काय वाटलं ओळखणार नाही मी? हा काय मॅटर काय?
इकडे तुला सांगतो समजून.
आता सांग, त्यांची हिफाजत करणं आपला फर्ज आहे की नाही?
अरे काय भाषा हिची रे बाब्या, जरा काय समजाव, जरा समजाव.
मामा सून आहे.
अरे म्हणून किती सुनायचं? हे बाई बाब्या, तुम्ही दोघं काय एवढे साधे नाही तर? तुम्हाला तो पक्के तुमच्या ताब्यात हवाय म्हणून तुमची एवढी नाटकं चालत, मी काय तुम्हाला ओळखत नाही वय? पण हे बघ, तो पक्के जर आपल्या बंगल्यात आला आणि त्याने तिकडे राडा घातला तर
राडा केला तर त्या टमाट्याच्या छिलक्याला काय करायचं ते मी बघते.
काय रे, जरा समजाव जरा तिला.
मामा सून आहे.
अरे तिला सांग.
काय मामा, हे बघ, त्या दोघांच्या जीवाला धोका आहे. तो पक्या आत्ता पण त्यांना टपकायला इथे आला होता, पण मी त्याला कटावला. त्या डॉलीच्या नादामध्ये गुंतून तो डॉली बरोबर फुलटू झाला.
डॉली? पक्या?
अरे मागा नाही का तू त्या पोरीचा हात धरून देतेस का लाईन देतेस का म्हणत होता ती.
काय माम्या.
असू दे, म्हणजे ती त्याच्या बरोबर आहे?
मांग
मारी टोपी.
मामा यांना ठेवायचा ना आपल्या बंगल्यावर मग.
नाही नाही, ठेवावंच लागणार, कारण यांच्या हनीमूनच्या आधी जर यांचा जीव गेला तर यांचे भूत येऊन माझ्या मानगुटीवर बसतील.
<laughs>
त्या आईला लफडा वाढतच चाललाय. त्या बाबूची सुपारी वाजवली तर दोन I witness तयार झाले. त्यातल्या एकाला टपकावलाय, पण ती दुसरी बाया डोळे फाडून पाहत होती ना. त्या आईला त्यात या डॉलीचा लफडा अलग. त्या चिमण व्हायला सगळं रिपोर्टिंग करा. त्या आईला दिमागची ना वाट लागली. शिर्डीला जाऊन ना शांती करावी लागणार.
चल ना.
चल ना काय, तुझ्या बापाने ते शिर्डी ठेवले कुठे कुठे आहोत माहितीये ना तुला? लाव ना फोन त्या आईला.
ह्या लावलाय, केव्हाच लावलाय.
काय बोलतो फोन? हॅलो हॅलो चिमण बाय. हा
ए एवढी बॉम्बाबॉम्ब कशाला करतो का? अख्खा सिंगापूर टपकावला काय?
सिंगापूर? अरे बँकॉक ठरला होता ना.
बँकॉक? बँकॉकला कशाला गेला? अरे हा हा, अरे काय जरा मी विसरतो ना त्यामुळे. मला सांग काम झाला का नाही?
काय नाही, त्या बाबूला टपकावला, पण ते जरा ते दुसरा डाव त्याने बघितला ना, I witness.
ते तुम्ही लोक ना गव्हर्नमेंट सर्वंट सारखी काम करता.
हा सॉरी.
अरे या चिमण भाई ना अब तक 56 सुपाऱ्या वाजवल्या, पण एक पण I witness नाही. ज्याची सुपारी वाजवली ना त्याला पण खबर नाही कोणी वाजवली. आता एक काम कर, जिनं बघितलं तिला टपकाव आणि तिच्या धर्माप्रमाणे तिच्या क्रियाकर्म कर. त्याच्यात काय कमी राहिला ना पाहिजे. उद्या ती बोलली ना पाहिजे हे असं झालंय तसं झालंय. हा, आणि चमेलीला घेऊन लगेच इमिजिएटली इकडे यायचा.
मुर्दा की जिंदा?
चिमन पोपटची बहीण आणि मला विचारतो जिंदा या मुर्दा तुझ्या.
Sorry sorry, I am sorry, I am sorry.
हा चल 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 चल, आटप लवकर आणि लवकर पॅकअप कर, चल.